नमस्कार, A T V इंडियाच्या प्राईम टाईम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
शेतकरी कुटुंबातील सविता पद्मावार यांनी नोंदविला लिंबा बुकात विक्रम. पंधरा हजार फुटावरून स्काय डायव्हिंग करणाऱ्या देशातील सर्वाधिक वयाच्या महिला. इच्छाशक्ती मजबूत असली की जीवनात समस्त आसमंताला गवसणी घालता येते, त्याला वयाचे बंधन आडवे येत नाही की परिस्थितीही रोखू शकत नाही, असाच आदर्श येथील शेतकरी कुटुंबातील सदुसष्ट वर्षाच्या सविता विनायकराव पद्मावार यांनी घडविला आहे. लिंबा बुकात आपले नाव नोंदविल्यानंतर त्यांनी A T V इंडियाला सविस्तर मुलाखत दिली. येथील शिवाजीनगरमध्ये राहणाऱ्या पद्मावार शेतकरी कुटुंबावर सध्या कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचे कारणही तसेच आहे. एका शेतकरी कुटुंब परिवारातील गृहिणी असलेल्या सविता विनायकराव पद्मावार यांनी वयाच्या पासष्टीमध्येच चक्क आकाशाला गवसणी घातली आहे. त्यांनी चक्क पंधरा हजार फुटावरून स्काय डायव्हिंग करून या रोमांचक खेळ प्रकारात या वयोगटातील देशातील सर्वाधिक वयाच्या यादीत पहिला क्रमांक पटकावला आहे. याची दखल लिंबा बुक ऑफ रेकॉर्डने घेतली असून विक्रमवीरांच्या यादीत त्यांचे नाव समाविष्ट केले आहे. ऑस्ट्रेलिया येथील सेंट किल्डा बीच मेलबॉर्न येथे मागील वर्षी त्यांनी हे धाडस केले. या यशस्वी कामगिरीची दखल लिंबा बुक ऑफ रेकॉर्ड्स कडे पाठवण्यात आली होती. त्याची सविस्तर पडताळणी करून अखेर त्यांची नोंद लिंबा बुक ऑफ रेकॉर्ड दोन हजार एकोणीस या प्रकाशनात घेण्यात आली आहे. याची माहिती मिळताच कुटुंबीय आणि आप्तस्वकीयांमध्ये आनंद पसरला आहे. त्यांच्या परिवारात त्यांचे पती विनायकराव शेती करतात. मोठा मुलगा राजेश ऑस्ट्रेलियामध्ये इंजिनियर आहे, तर लहान मुलगा विवेक येथे व्यावसायिक आहे आणि मुलगी शिल्पा अमेरिका येथे राहते. विशेष लक्षणीय बाब अशी की सविता पद्मावार यांच्या इच्छेला पाहता त्यांची मोठी सुनबाई लीना हिने भरपूर साथ दिली. आपल्या आगळ्या वेगळ्या छंदाबद्दल त्यांनी सांगितले की विमानातून उडी घेतल्यानंतर एक मिनिटपर्यंत फ्री फॉल टाइम असतो, म्हणजे पॅराशूट न उघडता अगदी दगडाप्रमाणे पूर्ण वेगाने खाली येण्याचा काळ खूपच थरारक असतो, तर पॅराशूट खुलल्यानंतर जरा आल्हाददायक वाटता. अगदी काही मिनिटांमध्येच हे दोन्ही अनुभव खूपच अद्भुत होते. एकंदरीत त्यांचा हा विक्रम त्या सर्वांसाठी, विशेष करून जे लोक सेवानिवृत्त झाले किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या श्रेणीत आल्यानंतर समजतात की आता आयुष्यात काही करण्यासाठी उरले नाही, अशा सर्वांसाठी त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. शिवाय ज्या छंद वेड्यांना आपल्या छंदाचा पंख देण्यात अडचणी आल्या आहेत किंवा छंद प्रत्यक्षात उतरविता आले नाही, अशा सर्वांसमोर त्यांनी उदाहरण ठेवले आहे की इच्छा कधीही प्रत्यक्षात उतरविता येते, फक्त प्रांजळ प्रयत्नाने सातत्य करावे लागते.
कधी असे ठरवी ठरविले नव्हते, पण काहीतरी वेगळे करण्याची प्रबळ इच्छा मनात होती. आपल्या कोणत्या तरी कृतीने कुणासमोर तरी विशेषतः महिलांना काहीतरी उमेद निर्माण व्हावी असे नेहमी वाटत होते. त्यातून मग स्काय डायव्हिंगची कल्पना सुचली आणि माझ्या या संकल्पनेला परिवारातील प्रत्येकाने भरभरून प्रोत्साहन दिले, म्हणून हे शक्य झाले, असेही सविता पद्मावर यांनी सांगितले. A T V इंडियासाठी अब्दुल रफीक सोबत धर्मराज गायकवाड, यवतमाळ.
मला एवढं सांगायचं आहे की महिलांनी कधीच खचून खचून जायचं नाही आणि प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहेतच, अजूनही पुढे व्हायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे त्यांनी. आणि आपले स्वतःचे छंद किंवा आत्मविश्वास जो असतो तो आपण गमवायचा नाही. तो आत्मविश्वास सर्वात महत्त्वाचा असतो.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.